नाही नाही, तुम्ही आता तुम्ही नका सांगू, हेच सांगतील.
हो साहेब, कशाला वाढवताय आम्हाला? दहा जणांना जाऊ द्या ना, बाकीचे थांबतील ना बाजूला. तुम्ही वाढवताय आता हे.
आणि आम्हाला बघू द्या ना.
पुण्यामध्ये काँग्रेस आणि भाजपमध्ये श्रेयवादावरून शब्दशः लढाई झाल्याचं पाहायला मिळालं. त्याला निमित्त ठरलं एका पाण्याच्या टाकीच्या उद्घाटनाचं. उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुणे दौऱ्यावर होते. आज दिवसभरात विविध कार्यक्रमांना ते हजेरी लावणार होते. त्यापैकीच एक असलेला कार्यक्रम म्हणजे पुण्यातील गोखलेनगर परिसरातील आशानगरमध्ये उभारण्यात आलेल्या पाण्याच्या टाकीच्या उद्घाटनाचा कार्यक्रम. आणि हेच कारण ठरलं काँग्रेस आणि भाजपच्या श्रेयवादाच्या लढाईचं. ही पाण्याची टाकी आमच्या प्रयत्नातून उभी झाली असं सांगत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अजित पवार यांच्या हस्ते होत असलेल्या उद्घाटनाला विरोध केला. या टाकीचं उद्घाटन उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते दुपारी होणार होतं. मात्र त्याआधीच काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी या टाकीचं उद्घाटन करणार असल्याचं जाहीर केलं. त्यानुसार कार्यकर्ते टाकीकडे जायला निघाले, मात्र त्यांना पोलिसांनी अडवलं. यावेळी आमदार धंगेकर आणि त्यांचे कार्यकर्ते यांचा पोलिसांशी वाद झाला. काही प्रमाणात झटापट देखील झाली. या सगळ्या पार्श्वभूमीवर अजित पवार मात्र या पाण्याच्या टाकीच्या उद्घाटनाला काही आलेच नाही. त्यामुळे भाजपचे आमदार सिद्धार्थ शिरोळे आणि सरचिटणीस मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते पुन्हा टाकीचे उद्घाटन करण्यात आले. असो, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा गोष्टी घडतच राहणार. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.